झारखंडमधील जमशेदपूरमध्ये 30 जुलै रोजी एक अशी घटना घडली ज्याने सर्वांनाच धक्का बसला. येथे एका व्यक्तीने घरी जाण्यासाठी ऑटो रिक्षा बुक केली. तो माणूस ऑटोमध्ये बसताच त्याला तिथे एका मुलीचा फोटो दिसला. मुलीचा फोटो पाहून त्या व्यक्तीला धक्काच बसला. त्याने ऑटो चालकाला विचारलं की ही मुलगी कोण आहे? उत्तर मिळालं, सर, ही माझी भाची आहे. तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, नाही, तू खोटं बोलत आहेस, ही माझी मुलगी आहे. यानंतर दोघांमध्ये जोरदार वादावादी झाली. आता हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार 3.5 वर्षांपूर्वी अविनाश प्रसाद यांची पत्नी संगीता यांनी एका नर्सिंग होममध्ये जुळ्या मुलांना जन्म दिला. त्यानंतर नर्सिंग होमच्या लोकांनी त्यांना सांगितलं की त्यांच्या जुळ्या मुलांमध्ये फक्त मुलगा जिवंत आहे, मुलीचा मृत्यू झाला आहे. त्यानंतर कुटुंबियांनी नर्सिंग होममधील लोकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. मात्र आता अविनाशने ऑटोमध्ये मुलीचा फोटो पाहिल्यावर ती आपली मुलगी असल्याचा दावा केला. नर्सिंग होमच्या लोकांवर मुलीची विक्री केल्याचा आरोप केला आहे. अविनाश सांगतात की मुलीचा चेहरा अगदी त्यांच्यासारखाच आहे. मुलीचा भाऊही असाच दिसतो. या प्रकरणी संगीता मौर्य उर्फ संगीता प्रसाद यांनी सिदगोरा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या दाम्पत्याने DNA चाचणीचीही मागणी केली आहे. पोलीस सध्या या प्रकरणाच्या तपासात व्यस्त आहेत.